भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हिवरगाव उपबाजारात पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी टोमॅटो लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी पंचायत समिती सभापती बाळासाहेब वाघ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार व उपसभापती सिंधुबाई कोकाटेसह सर्व संचालक मंडळाने घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटो भलताच फार्मात होता. यामुळे कधी नव्हे ते शेतकऱ्यांना चार पैसे मिळत आहे. त्याचा फायदा सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावा यासाठी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व संचालक मंडळांनी आपले नेते माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा ऑगस्ट रोजी तालुक्यातील हिवरगाव उपबाजारात टोमॅटो लिलाव करण्याचे ठरवले. त्यानुसार मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब वाघ, सोमठाणेचे सरपंच भारत कोकाटे, मार्केट कमिटीचे माजी सभापती अरुण वाघ, नारायण शेठ वाजे आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत येथील टोमॅटो लिलावास प्रारंभ करण्यात आला. यावेळी सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांनी सर्व मार्केट कमिटी उपबाजार व सिन्नर येथील मुख्य मार्केट कमिटी येथे शेतकऱ्यांच्या सोयी सुविधांबाबत विशेष लक्ष देऊन विकास कामे प्रगतीपथावर असल्याचे नमूद केले. तसेच व्यापारी वर्गासाठी देखील विविध उपाययोजना व हमाल व्यापारीसाठी देखील उपाययोजना करण्याचा मानस व्यक्त केला. सदरील लिलाव शुभारंभास संजय सानप, राजेश गडाख, दीपक खुळे, ज्ञानेश्वर गाडे, विठ्ठल राजे भोसले, सोमनाथ भिसे, अरुण वारुंगसे, माजी नगराध्यक्ष किरण ढगळे, हिवरगावचे सरपंच ईश्वर माळी, सुदाम शेळके, केशव कोकाटे, सयाजी भोर, विक्रम वाजे, नंदू वाजे, सुनील भालेराव, उपसभापती सिंधू कोकाटे, संचालक श्रीकृष्ण घुमरे, नवनाथ घुगे, शरद थोरात, जालिंदर थोरात, सुनील चकोर, गणेश घोलप, रवींद्र शेळके, प्रकाश तुपे, नवनाथ नेहे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांनी आपला टोमॅटो शेतमाल प्रतवारी करून बावीस किलो वजनासह कॅरेटमध्ये विक्रीसाठी आणला होता व येथून पुढे सातही दिवस दुपारी दोन ते सात वाजेपर्यंत टोमॅटो लिलाव सुरू राहतील असे आवाहन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना आपले नुकसान टाळण्यासाठी बांधावर अथवा शिवार मापाने मालाची विक्री न करता आपला टोमॅटो शेतमाल हिवरगाव उपबाजारात विक्रीसाठी आणावा व शेतमाल विक्रीची रोख रक्कम घेऊन जावे असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बाजार समितीचे संचालक श्रीकृष्ण घुमरे यांनी केले, तर आभार हिवरगावचे पोलीस पाटील शिवाजी पोमनर यांनी मानले. यावेळी मान्यवरांनी देखील शेतकऱ्यांच्या हितासंबंधी विविध उपाययोजनांची माहिती दिली. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
दुसरं वर्ष आहे सुरू करण्याचं. तर मागील वर्षी प्रशासक असल्यामुळं संचालक मंडळ नव्हतं आणि ह्यावेळेस नवनिर्वाचित संचालक मंडळ व त्यांचे सर्व मार्गदर्शक आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार जनसेवक राजाभाऊजी वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम झाला. त्यांच्या हस्ते टमाट्याचं मार्केटचं उद्घाटन पण झालं. तसेच आपण सर्व व्यापारी बंधू यांचंही मी इथे हिवरगावला आल्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो. संचालक मंडळांचं पण अभिनंदन करतो, सर्व शेतकऱ्यांचं पण खूप खूप अभिनंदन करतो. आणि जास्तीत जास्त पुढं भाऊ या मार्केटच्या आमच्या गावकऱ्यांच्या खूप अपेक्षा आहे, त्या भाऊ पूर्ण करतीलच. भाऊंनी त्या त्यांच्या बोलण्यातून सर्व सांगितलेलंच आहे का त्यांचं स्वप्न काय आहे आणि तेच स्वप्न भाऊ आमचं पण आहे.
खरं तर गेल्या वर्षापासून या ठिकाणी या मार्केटला सुरुवात झाली आणि मार्केटचा रिस्पॉन्स पण अतिशय उत्तम या ठिकाणी भेटलेला आहे. व्यापाऱ्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी शेतकऱ्यांची केलेली आहे आणि शेतकऱ्यांनी देखील चांगल्याच प्रकारचं सहकार्य इथं व्यापारी मंडळाला देखील या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून दोघांचेही आम्ही या ठिकाणी मनापासून आभार आणि धन्यवाद या ठिकाणी देतो. आज संपूर्ण देशामध्ये टोमॅटो चर्चेला आलाय. एक वेळ कांदा चर्चेला येतो, भाव पडला तरी कांदा चर्चेत राहतो आणि भाव मिळाला तरी कांदा चर्चेत राहतो. टोमॅटोचा भाव पडल्यावरही टोमॅटो चर्चेत राहतो आणि भाव वाढल्यावरही टोमॅटो चर्चेत आहे. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक चांगलं उत्पन्न टोमॅटोच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांनाच होत आहे. मी या सगळ्या व्यापारी मंडळाला मनापासून धन्यवाद देईल का जो बावीसशे तेवीसशे बाजार चालला होता हा तुम्ही काही चालू काही काळ चालू ठेवा, आमच्या या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील त्याचा विचार खऱ्या अर्थानं व्यापाऱ्यांनी करावा अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने करणार आहे. खरं तर मागच्या दोन पाच वर्षामध्ये टोमॅटोचे बागवानचे असे काही पैसे आम्हाला मिळाले. मागच्या वेळेला माझ्या शेतीत टोमॅटो उपटून फेकून द्यावा लागला होता आणि मग यावेळेला माझ्या भावांना विनंती केली तर ते म्हणे नाही, मागच्या वेळेला उपटून फेकलाय, आता काही करायचं नाही. त्यांनी काही केलं नाही. म्हटलं बघा मी सांगत होतो आम्हाला सोमनाथ शेठ इथं बसलाय. बरेच कार्यकर्ते म्हणायचे यार तुम्ही या वेळेला लावा, त्यांनी लावले नाही, पण तरी काही हरकत नाही. शेवटी शेतीतलं उत्पन्न हा सगळा नशिबाचा पण खेळ आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना आज या ठिकाणी पैसे मिळत आहेत त्या सगळ्यांना अजून पैसे मिळावे अशाच प्रकारच्या शुभेच्छा निमित्ताने आम्ही देणार आहे. बाजार समितीच्या वतीनं कृष्णाभाऊ घुमरेंनी या ठिकाणी त्यांची भूमिका बाजार समितीच्या संदर्भानं सभापतींनी त्यांची भूमिका या ठिकाणी सांगितलेली. बाजार समितीनं खरं तर या व्यापारी मंडळाला आणि शेतकऱ्यांच्या सुविधा या पायाभूत सगळ्या सुविधा लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी कशा उपलब्ध करून देता येतील अशा प्रकारचा विचार बाजार समितीच्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी करावा.
गेल्या तीन महिन्यापूर्वी या तालुक्यातील जनतेने या नवीन संचालक मंडळाला आशीर्वाद दिले आणि एक नियोजनबद्ध असं काम या मार्केट कमिटीच्या माध्यमातून सुरू आहे. मग सिन्नर मार्केट कमिटी असेल, आपली हिवरगाव बाजार मार्केट कमिटी असेल, अतिशय नियोजनबद्ध असं काम या संचालक मंडळ, आपले सभापती, उपसभापती यांच्या माध्यमातून सुरू आहे. खरं म्हणजे हा जो काय आपला हिवरगाव मार्केट कमिटीचा परिसर आहे, ही जागा आणि हे जे काही लोकेशन आहे हे इतकं महत्वपूर्ण आहे. मी तर म्हणेल भविष्यामध्ये सिन्नर मार्केट कमिटीपेक्षाही जिल्ह्यातलं आणि तालुक्यातलं महत्वाचं केंद्र हे हिवरगाव मार्केट कमिटी त्या ठिकाणी होणार आहे. कारण शेतकऱ्यांची असलेली मागणी, दोन तीन तालुक्यांचा असलेला इथला संपर्क आणि या सगळ्या दृष्टीने मग व्यापारी असतील, शेतकरी असेल, सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय सोयीचं असं हे ठिकाण आहे. आणि म्हणून हे डोळ्यासमोर ठेवून आपले आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या वर्षा दोन वर्षामध्ये या सगळ्या परिसराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलंय, मागच्या चार सहा दिवसापूर्वी आम्ही बसलो होतो आणि ज्या पद्धतीने नियोजन केलंय, मग इथलं कॉम्प्लेक्स असेल, रस्ते असेल, पेट्रोल पंप असेल, पाण्याच्या सुविधा असतील, कॅन्टीन असेल, एक अतिशय देखणा असा हा सगळा परिसर आणि शेतकऱ्यांच्या हिताचा, शेतकऱ्यांच्या सोयीचा हा परिसर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की आता भाव चांगले, परंतु बाळासाहेब सरासरी हिशोब केला त्या आमच्या धुळवडकरांनी, तुम्हाला माहिती आहे आम्ही करोडपतीने आम्ही लखपती बॅनर लावले होते, परंतु वास्तव परिस्थिती जर आपण पाहिली, गेल्या तीन वर्षातला सरासरीचा जर भाव काढला तर तसा शेतकऱ्याला पाच सातशे रुपयेच मिळतोय. कारण तर मागची नुकसान आणि आजचा दोन हजाराचा नऊशेचा भाव जरी म्हटला तरी ती नुकसान सुद्धा आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवले पाहिजे. आणि म्हणून हे मीडियावाले असतील किंवा यांनाही विनंती आहे की शेतकऱ्यांना जर दोन पैसे मिळाले तर त्याचा सुद्धा फारसा गावगाव करू नये. कारण शहरातला माणूस कधी काजू बदाम खाताना भाव विचारित नाही, परंतु टमाट्याचे आणि कांद्याचे भाव वाढले का मात्र त्याची चर्चा त्या ठिकाणी होते. आणि म्हणून निश्चितपणानं आता कुठंतरी दोन पैसे शेतकरी बांधवांना मिळायला लागले, येणाऱ्या काळात त्याचा निश्चितपणानं उपयोग होईल. या ठिकाणी आता अनेक गाळे झाले, व्यापारी मंडळी सगळी आलेली आहे आणि हे सगळे गाळ्यात होत असताना इथलं जे कामकाज आहे, मग मार्केट कमिटीचे आमचे कर्मचारी असेल किंवा व्यापारी मंडळी असेल, हे शेतकरी हिताचं आणि मार्केट कमिटीच्या हिताचं काम करतील. कुठेही मार्केट कमिटीलाही दोन पैसे मिळाले पाहिजे. दीपक भाऊ, गाड्यात गाडा व्हायला नको, नाही तर गाड्या किती आल्या, कॅरेट किती आले, मार्केट कमिटीला किती मिळाले याचा ताळमेळ लागत नाही.
आणि म्हणून उद्या जर मार्केट कमिटीचं दोन पैसे उत्पन्न वाढलं तर आपल्याला शेतकरी बांधवांना देखील अनेक सुविधा त्या ठिकाणी आपल्याला देता येतील.
निवडणूक झाली आणि डॉक्टर रवींद्र पवार सभापती झाले. त्याच्यानंतर तालुक्यातून बऱ्याच ठिकाणातून आणि खास करून या भागातून अशी नेहमीच विचारणा होत होती की हे मार्केट बंद करून महोदरीला मार्केट चालू करणारे अशी एक चर्चा काही लोकांनी केली होती. परंतु मी सातत्याने सांगितलं की तसं काहीच नाहीये. हिवरगावचे मार्केट जे चालू झालेलं आहे ते ज्यांनी चालू केलेलं आहे त्यांनी चांगल्या जागी चालू केलेलं आहे, परंतु आपल्याला त्या जागी जी सोय आणि सुविधा आहे त्या देऊन शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं काम सुखकारक होऊन जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी या भागात यावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी माल विकावा, जेणेकरून मार्केट कमिटीचा फायदा होत असताना शेतकऱ्यांचा जास्त फायदा कसा होईल याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे, ही भावना या मागची निश्चितच होती. आपण आता पाहतो आहोत की या मार्केटमध्ये गेल्या वर्षी पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. यावर्षी आपण या तीन महिन्यात थोडी धावपळ करून एक टाकी बांधलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेटची व्यवस्था तात्पुरती स्वरूपाची का होईना दहा टॉयलेट चालू करून घेतलेले आहेत. मोबाईल टॉयलेट एक दहा मोबाईल टॉयलेट उद्या परवापासून येण्याची शक्यता येतीलच आणि ते सुद्धा मार्केट कमिटी त्याचं भाडं देणार आहे. म्हणजे जसे जसं आपल्याला तात्पुरती व्यवस्था करता येईल ते आपण करतो आहोत. कारण जेव्हा इथे मार्केट कमिटीचं काम चालू होतं तेव्हा आजूबाजूच्या शेतकऱ्यांची खूप ओरड येते, कारण जेव्हा नैसर्गिक विधी आहे, लोकांना पाणी पाहिजे, लोकांना नैसर्गिक विधी करण्यासाठी जागा पाहिजे आणि ते न झाल्यामुळे लोकांच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर करण्याचा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करतोय. जादूची कांडी अजिबात कुणाकडे नाही. जर इथून मागचे सगळं हिशोब पाहिला तर राजकारण आपल्याला बोलायचं नाही, कारण आता राजकारण संपून तीन महिने झाले. आता आपल्याला काम कसं करता येईल हे पाहायचंय आणि ते चांगलं काम व्हावं म्हणून सर्वांनी मिळून आपण काम केलं पाहिजे. मार्केट कमिटीचं हित जोपासताना प्रथम हित हे शेतकऱ्याचं जोपासलं गेलं पाहिजे, ही भावना पहिल्या दिवसापासून आमची आहे. शेतकऱ्यांचं हित जोपासायचं काम मार्केटचं आहे आणि त्याचबरोबर व्यापाऱ्यांचं आहे.
च्या वतीनं आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं हिवरगाव उपबाजार इथं टोमॅटो निलावाचा शुभारंभ करण्यात आला.
आमच्या तालुक्याचे जनसेवक, आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पंचायत समितीचे सभापती, माजी सभापती आदरणीय बाळासाहेब वाघ, माजी सिन्नर तालुका कृषी उत्पन्न सभापती सभापती अरुण शेठ वाघ, बारशेठ कोकाटे, नारायण शेठ वाजे, उपस्थित सर्व मान्यवरांच्या व सर्व शेतकरी बांधव, तमाम पंचक्रोशीतील सिन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी बांधव इथं उपस्थित झाले. सर्व व्यापारी वर्ग, कर्मचारी वर्ग अतिशय आमची सत्ता आल्यानंतर तीन महिन्याच्या कालावधीमध्ये इथं शेतकरी आणि व्यापाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनानुसार सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकरी व व्यापारी यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी चोवीस हजार लिटरची पाण्याची टाकीचं पण काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे टॉयलेट्स असतील, टॉयलेट मोबाईल व्हॅन असेल, सुधारित रस्ते असतील, या सर्व सुखसुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहे. निश्चितच येणाऱ्या एक वर्षाच्या काळामध्ये इथला बाजार हा चांगल्या पद्धतीने सुरळीत होऊन येणाऱ्या पुढील वर्षामध्ये इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स, कॉन्क्रिटीकरण रस्ते, पेट्रोल पंप, वजन काटे अशा पद्धतीच्या सुखसुविधा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आराम करण्यासाठी शेतकरी हमाल मापारी भवन हे पण निश्चित उभं करण्याचा आमचा मानस आहे. आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनानुसार निश्चितच येथील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने सुखसुविधा देता येतील. मी आजच्या निमित्तानं एकच शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी इथे माल विकला असेल त्यांनी रोख स्वरूपात प्रत्येक व्यापाऱ्यातून आपली रक्कम घेऊन जावी. व्यापाऱ्यांनी काही चालढकल केली असल्यास त्याच दिवशी बाजार समितीकडच्या कर्मचारी असेल, पदाधिकारी असेल, आमच्याकडे तक्रार नोंदवावी व येणाऱ्या काळामध्ये टोमॅटोला चांगल्या पद्धतीचा बाजार आहे, रक्कम जास्त आहे, शेतकऱ्यांनी कष्ट करून आपला माल पिकवलेला असतो, त्याच्यामुळं रोख स्वरूपात सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की रोख स्वरूपात त्यांनी आपल्या मालाची रक्कम दररोजच्या दररोज घेऊन जाण्यात यावी आणि कोणत्याही व्यापाऱ्याविषयी जर काही तक्रार असेल तर निश्चित बाजार समितीकडे त्याच दिवशी संपर्क करावा. आणि सर्वांना असे आव्हान मी करतो की जे व्यापारी, ज्या व्यापाऱ्यांना निर्धारित व्यापारी आहे, ज्यांचा आम्ही व्यापाऱ्यांचा फलक लावलेला आहे, अशा व्यापाऱ्यांनाच माल देण्यात यावा, जेणेकरून आपल्या पैशांची फसवणूक होणार नाही. तमाम सर्व शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय ही सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचं सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी निश्चितच घेतील. येणाऱ्या चांगल्या वर्षांमध्ये निश्चितच या बाजार समितीमधलं मार्केट चांगल्या पद्धतीने सुखसुविधांसह व शेतकऱ्यांच्या अपेक्षासहित आणि चांगल्या पद्धतीने निश्चित येणाऱ्या काळात आम्ही कांदा व्यापार असेल, भाजीपाला व्यापार असेल, डाळिंब व्यापार असेल, ह्या सर्वांचा निश्चित इथं शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देतो, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.